2014च्या लोकसभा निवडणुकीत आपली कट्टर प्रतिस्पर्धी असलेल्या काँग्रेसला पराभूत करण्यासाठी भाजपने Achche Din नावाच्या घोषणेचा वापर केला होता आणि याच घोषणेच्या जोरावर काँग्रेसचं पानिपत करत भाजप सरकार सत्तेवर आलं होतं. आता 2 वर्षांनंतर भाजपच्या यशामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या या घोषणेमागचं गुपित कुठून आलं हे उघड केलं आहे केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी. मुळात Achche Din यांची संकल्पना आपल्याला माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याकडून सुचली असल्याचे त्यांनी सांगितले. एका कार्यक्रमात मनमोहन सिंग यांनी देशाला Achche Din कधी येणार असा सवाल विचारला होता आणि याच वक्तव्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप सरकार सत्तेवर आल्यावर देशात Achche Din येतील असे सांगितले होते. परंतु Achche Din ही घोषणा मात्र आता आपल्याला डोकेदुखी ठरत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. मुळातच आपल्या देशात असमाधानी लोक राहतात, त्यामुळे ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवणे आपल्याला कठीण जात असल्याचे त्यांनी सांगितले. यासाठी Nitin Gadkari यांनी काही उदाहरणंही दिली, परंतु ती देत असताना माध्यमांनी मात्र आपल्या वक्तव्याचा विपर्यास करू नये अशी सूचना इथे द्यायला विसरले नाही. नेमके Nitin Gadkari काय म्हणाले या संबंधीची विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.